बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेले आहे चिंचेचे, हे 9/5/2024ला श्री अमित कदम, शेनवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
मागे सरा, मागे सरा, मागे सरा.
3 वर्षाची चिंच 15 किलोच्या बॅगमधील सिलेक्टेड रोपं दिली जातात. खराब रोपं बाजूला काढली जातात. तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. आणि आपल्या चॅनलवरती सरचे स्वागत. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे अशा प्रकारचे 3 वर्षाचं रोप, खोड मजबूत आणि 12 ते 15 किलोची बॅग आणि उंची 7 ते 8 फूट, 350 रुपये रोप किंमत आहे त्या जाग्यावरती. गाडी भाडं वेगळं. आपल्याकडे चिंचेमध्ये PKM प्रतिष्ठान या प्रकारच्या सर्व चिंचेची रोपं मिळत असतात. अगदी 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात.
जरा मागे सरा लागत.
बघू शकतो आपण खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं अशी बाजूला काढली जातात. बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी आपण व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री अमित कदम सर, शेनवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. 3 वर्षाचे चिंचेचं लोडिंग चाललेलं आहे. याची बॅग 12 ते 15 किलो आहे. 3 वर्षाचं रोप म्हटलं की हे लावल्यापासून 1-1.5 वर्षात याचं उत्पादन चालू होतं. आता ही जी रोपं आहेत हे आपले जुने कस्टमर आहेत. या शेतकरी बंधूंनी आपल्याकडून महोगणी त्याचबरोबर टिश्यूचे सागवान लागवड केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करण्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेतकरी बंधूंचे सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आजचं लोडिंग जे चाललं आहे हे PKM चिंच, PKM 1 म्हणून चिंच आहे, जी चिंच वजनाला जाड, काकण मोठे या पद्धतीनं साईज असणारं आणि उत्पादन लवकर देणारी संकरित वाण आहे. अगदी चिंच म्हटलं तर घसाण लागते. आता हे जे रोप आहे याची किंमत 350 रुपये आहे इथं जाग्यावरती.
ह्याच्या सकट 16.
तर आजचं जे रोपाचं लोडिंग चाललेलं आहे हे शेनवडीसाठी जे पेशाने शिक्षक आहेत, आमचे जरी जुने शेतकरी असले तरी ते पेशाने शिक्षक आहेत. आणि चिंच लागवड जर नियोजन म्हटलं तर याचं आयुष्यमान 150 वर्ष असतं. त्याचबरोबर चिंच ही रोगराई कीड नसल्यामुळे तसेच ऊन वारा पाऊस याचा काही परिणाम न होणारी कलमी चिंच. दुसरी गोष्ट कलमी चिंच म्हटलं तर याला प्रत्येक वर्षी फळ धारणा होते, फळ येतं चांगलं, साईज चांगली येते. त्यामुळे बऱ्याच शेतकरी बंधूंनी चिंचेची लागवड करताना कलमी रोपं लावायची आहेत आणि अगदी आपल्याला 1.5 ते 2 वर्षामध्ये याला चांगलं उत्पादन चालू होतं आहे. आता हिची लागवड जर म्हटलं तर 20 बाय 20 फुटावरती एका एकरामध्ये 120 रोपं त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. 20 बाय 20मध्ये म्हटलं तर बरीच वर्ष आंतरपिकं. दुसरी गोष्ट, याला कीट रोग नसल्यामुळे आपल्याला मेहनतीचं जास्त पीक नाही, त्यामुळे आपण चिंच लागवड व्यापारदृष्ट्या करणं हे फायद्याचं आहे. ज्या शेतकरी बंधूंना शेती करण्यासाठी वेळ नाही आणि कमी पाण्यामध्ये कमी खतामध्ये डेव्हलप होणारं झाड आणि जे झाड 100% लावल्यानंतर जगतं असं हे चिंचेचं कलमी रोप. आजचं लोडिंग जे चाललं आहे शेणवडीसाठी कदम सरांचं. व्हिडिओ जरी मोठा असला तर शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आता आपल्याकडे जी 2 वर्षाची रोपं मिळतात तिची किंमत 180 रुपये. 3 वर्षाचं रोप म्हटलं तर तिची किंमत जाग्यावर 350 प्लस गाडी भाडं वेगळं. 4 वर्षाचं रोप घेतलं तर 60 किलोची बॅग 850 रुपये दर. 5 वर्षाचं रोप घेतलं तर 60 किलोची बॅग 1200 रुपये किंमत. तण काढा, ते तण काढा मॅडम, तण काढा.
हो, तण काढा.
खराब रोप असेल तर देऊ नका, सिलेक्टेड रोपं द्या. बघू शकतो आपण, रोपं एक नंबर क्वालिटीचे आहेत. आता हे शेतकरी बंधूंना हे रोप 350 रुपये प्लस गाडी भाडं. साधारण त्यांना हे रोप 425 रुपयाला पोच झालेला आहे गाडी भाड्यासहित. तर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं अशी दिली जातात, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. आता या शेतकरी बंधूंनी हा सर्व लॉट घेतलेला आहे, साधारण 250-300 रोपाचा लॉट असेल. जी चिंच रिबॅगिंगला आली होती ती चिंच आता आपण उन्हाळ्यामध्ये म्हणजे आज 9/5/2024ला जे लोडिंग चाललेलं आहे ते बघू शकतो आपण. PKM Thai चिंच. आता हिची लागवड आपण 20 बाय 20वरती करतोय, त्यामध्ये आपल्याला आंतरपीक जर म्हटलं तर कमी पाण्यामध्ये येणारा आवळा, त्याचबरोबर शेवगा, लिंबू हे 20 फुटामध्ये आंतरपीक आपण घेऊ शकतो आणि उत्पादनाचं चांगलं साधन घेऊ शकतो. तर आता ही चिंच आपण ज्यावेळी लावतो त्यावेळी खड्ड्यामध्ये आपल्याला <clears throat> 2 bye 2चा खड्डा, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12 61ची आळवणी द्यायची आहे. शेतकरी बंधूंसाठी साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ बनवले जातात. आपल्या चॅनल ज्या शेतकरी बंधूंनी सबस्क्राईब केला आहे त्यांना घर बसल्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता ही 20 बाय 20वरती लागवड केल्यानंतर 1.5-2 वर्षात त्याला उत्पादन चालू होतं. उन्हाळ्यात रोपं असल्यामुळे उंचीला मोठे असतात. पावसाळ्यात रोपं उंचीला साधारण 5-5.5 फूट येतं. हे आता 7 ते 8 फूट उंचीचं रोप आहे. 425 रुपये त्यांना पोच बसलेला आहे. तर ही जी रोपं आहेत ही रोपं एकदा लावल्यापासून आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादन आणि उत्पादन वाढत जाणारी आणि घसाने चिंचा लागणारी अशी PKM 1 चिंचेची जात आहे. कलमी रोप प्रत्येक वर्षी फळधारणा होते. त्याचबरोबर खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे शिक्षक बंधू असल्यामुळे कमी पाण्यामध्ये, कमी खर्चामध्ये, कमी मेहनतीमध्ये असणारे चिंचेचे नियोजन केलेलं आहे. बघू शकतो आपण अशा प्रकारचे हे जी चिंच आहे 12 ते 15 किलोच्या बॅगमधील. आता चिंचेला ह्या फ्लॉवरिंग पण दिसते. इतर चिंचेपेक्षा काकण मोठं, साईज चांगली आणि उत्पादन चांगलं असणारी ही जात. चिंचेचं खोड पण बघू शकतो आपण. अशा प्रकारे खोडाला चांगली असलेली चिंच जमिनीत लागली की एक महिन्यानं आपण फक्त त्याला DAP ring पद्धतीनं 50 ग्रॅम द्यायचं आहे आणि प्रत्येक 2 महिन्याला आपण DAP urea ring पद्धतीने दिलं तर झाडाची वाढ चांगली होईल. 6 महिन्यातून एकदा शेणखत आणि 10-26-26 खताचा डोस नियोजन दिलं तर आपल्याला वाढ झपाट्याने आणि चिंचेमध्ये जी चांगली जात चालणार आहे. पिशवीतलं तण काढा मॅडम.
तण काढून द्या, अजिबात घाण देऊ नका.
बघू शकतो आपण आता चिंचेचं पानगळ होऊन फ्लॉवरिंग चालू झालेलं आहे. तर शेतकरी बंधूंना, डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी, बिझनेसमन, ह्या शेतकरी बंधूंना ही लागवडीसाठी उत्पादनाचं चांगलं पीक आहे आणि प्रत्येक वर्षी फळधारणा होणारं हे असे चिंचेचं कलमी रोप. आता कदम सरांनी पहिली सागवान, महोगणी, टिश्यू कल्चर ही जी रोपं लावलेली आहेत, आज 5 महिन्यामध्ये साधारण झाडांची वाढ 7 ते 8 फूट झालेली आहे. कंपाऊंडला महोगणी वापरल्या, त्याचबरोबर आज त्यांनी जे आपल्याकडे इतर फळझाडे घेतले त्यामध्ये लिंबू, जांभळ, महोगणी परत घेतलेली आहे. तर शेतकरी बंधूंनी शेताच्या बांधावरती महोगणी लावली तर उत्पादनाचं चांगलं साधन आहे. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतो. आता चिंचेला फुल पण आहे, फ्लॉवरिंग आहे. अशा प्रकारचं 3 वर्षाचं जे लोडिंग चाललेलं आहे. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि आपल्या शेतकरी बंधूंच्या पर्यंत असे व्हिडिओ घर बसल्या पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारे चिंचेचे झाड जे 3 वर्षाचं आहे बघू शकतो आपण. ना 8-9 फूट असेल नाही, 8-9 फुटाचं झाड 350 रुपयाला इथं जागेवर दिले आणि गाडी भाड्यासहित त्यांना 50 रुपये गाडी भाडं लागलेलं आहे. 425 रुपयानं चिंच पोच झालेले आहे. आमच्या नर्सरीच्या ज्या लीला मॅडम आहेत त्यांच्या देखरेखीखाली ही गाडी लोडिंग चाललेलं आहे. बघू शकतो आपण अशा प्रकारे. शेतकरी बंधूंना न चुकता चॅनलला सबस्क्राईब.
घाण काढून सगळी
घाण काढा सगळी त्यातली. मॅडम उभारताय, एक जण पुढे या, इकडे तिकडे जे तण दिसते ते काढा. एक जण या, सगळ्यांना खो गाठला की सगळ्याच उठल्या, तसं करू नका.
बघू शकतो आपण अशा प्रकारचं सुपरविजन जे आमचे शिबी अण्णा चंद्रकांत अण्णांच्या देखरेखीखाली चाललेलं आहे. लीला मॅडम जे आहेत आमच्या, त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोडिंग असते. मॅडम, किती झालं आत्तापर्यंत? 50 झालेला आहे. अजून एक 200 निघतोय, म्हणजे 250 रोपं त्यांना सरसकट सर्व रोपं घ्यायचे आहेत. असे आमचे शेतकरी बंधू आहेत. डायरेक्ट जो प्लॉट बघितला सर्व प्लॉट पाहिजे.
50 झाला का 52 झाला? 50 झाला का 52 झाला?
तर
हा, बरोबर घ्या चला.
अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आता अशा प्रकारचे जे लोडिंग चाललेलं आहे त्या ठिकाणी आपण चाललेलो आहोत. हो साहेबांना काट्या काढू नका. हां, तर अशा प्रकारचं आता हे जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो आपण. जे आता आज शेणवडी, तालुका माण, जिल्हा सातारा जे लोडिंग चाललेलं आहे 3 वर्षाची. साहेबांना थप्पी वाढवा. बघू शकतो आपण खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. असे व्हिडिओ घर बसल्या पाहण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. नवी सरकार चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचा आहे. आता PKM चिंच का लावायची शेतकरी बंधूंनी? तर आता पहिली 263 प्रतिष्ठान ह्या जातीच्या लावल्या जायच्या. ह्या जातीपेक्षा ॲडव्हान्स चिंच जी आहे ती PKM 1 चिंच आहे आणि ही चिंच काकड मोठं आणि वार्षिक उत्पादन चांगलं देणारी जात आहे. कारण कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी फळधारणा होते आणि शेतकरी बंधूंना एकदा लावलं की आपल्याला 150 वर्षापर्यंत कलमी झाडाचं आयुष्य असतं. ज्याला ऊन, वारा, पाऊस फरक पडत नाही. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही त्या शेतकरी बंधूंनी चिंचेची लागवड करावी. त्याचबरोबर कमी पाण्यामध्ये जांभळ, आवळा, लिंबू यासारखी झाडं लावू शकतात. कमी देखभालीची, ज्याला रोगराई नसलेली अशी झाडं. चिंच 3 वर्षाची PKM चिंच. आता मी जसं तुम्हाला किमती बोललो, 2 वर्षाची 180, 3 वर्षाची 350, 4 वर्षाची 850, 5 वर्षाची 1200, ही जागेवर दर आहेत. प्लस त्याला गाडी भाडं होत असतं. आता आजच्या ज्या शेतकरी बंधूंना 425 रुपयाला ही चिंच बसलेली आहे. गेल्या वर्षीचा जुना स्टॉक असल्यामुळे चिंचेचं खोड मोठं आहे. त्याचबरोबर अशा प्रकारची जी रोपं लोडिंग चाललेली आहेत. मॅडम या पुढं. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ भरपूर मोठं असतात, आवड पूर्ण संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असता तर लाईक करायचं, शेअर करायचं आणि त्याचबरोबर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा.
अशी रोपं आपल्याला बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. बघू शकतो आपण.